नमस्कार, मी Nitin Rajvaidya <clears throat> loksanvadमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, रामाची आवश्यकता का होती? भारतवर्षामध्ये रामाची गरज का होती? रामाचं येणं का गरजेचं होतं? त्यानंतर अयोध्येमध्ये श्री रामजन्मभूमीच्या निर्माणाचं आंदोलनाची काय आवश्यकता होती आणि श्री रामजन्मभूमीवर भव्य राम मंदिर निर्मितीची का आवश्यकता होती? या तीनही प्रश्नांचा जेव्हा आपण एक विचार करतो आणि याचा एक इतिहासामध्ये थोडासा आपण याचा मागोवा घेतो, तेव्हा एक प्रसंग आपल्या डोळ्यासमोर निश्चित येतो. तो प्रसंग असा की राजा दशरथ हे आपल्या मखमली आयुष्यामध्ये अयोध्येमध्ये आपलं जीवन, वार्धक्याचं जीवन आपलं त्यांचं एक सुरू होतं. ते त्यांचा जरा कल वार्धक्याकडे होता. आपल्या राण्या आणि राजपुत्रांमध्ये ते रममाण झालेले होते आणि काही अंशी ते बऱ्याच ठिकाणी आपल्याला हतबलसुद्धा दिसतात. परंतु अयोध्येच्या बाहेर मात्र थोडंसं चित्र वेगळं होतं. अयोध्येच्या बाहेर खूप अत्याचार हे दानवांकडून सुरू होते. यज्ञशाळा ओस पडल्या होत्या, ऋषीमुनींचे सांगाळे पडलेले होते, वनवास्यांवरती अत्याचार सुरू होते, नगरवास्यांवरती अत्याचार राक्षसांकडून सुरू होते. परंतु याची थोडीशीही कल्पना मात्र चक्रवर्ती सम्राट राजा दशरथाला नव्हती, कारण राजदरबारातले अधिकारी हे आपल्या आयुष्यामध्ये मशगूल होते. यासोबतच भारताच्या भविष्याची, भारताची चिंता करणारा एक घटक, समाजातील एक घटक मात्र चिंतित होता भारताच्या भवितव्याला घेऊन. आणि भारताला, भारताच्या संपूर्ण समाजाला या अत्याचारातून कसं सोडवायचं, यातून त्यांना मुक्त कसं करवायचं, असुरी शक्तींचा नायनाट कसा करायचा, याची योजना हा समाज आखत होता आणि त्या योजनेचं रूपांतर करण्याच्या प्रयत्नामध्ये होता त्या सज्जन शक्तीला एकत्र घेऊन. अर्थातच या सर्व समाज, हा जो घटक आहे, समाजाचं चिंतन करणारा घटक, समाजाच्या हिताचं चिंतन करणारा हा जो घटक आहे, या घटकाचं नेतृत्व येतं ते ऋषी विश्वामित्र यांच्याकडे. विश्वामित्र हे आपल्या नावाप्रमाणेच विश्वामित्र होते. त्यांना सकल समाजाची, सकल विश्वाची चिंता होती. ते सकल समाजाचे त्यांच्यामुळे मैत्रीपूर्ण त्यांचे भाव होते आणि सर्वांचं कल्याण व्हावं हा त्यांचा स्वभाव होता. तर विश्वामित्र एक दिवस राजा दशरथाच्या राजदरबारामध्ये अयोध्येमध्ये धडकतात आणि स्पष्ट शब्दात दशरथाला रामाची मागणी करतात समाजाच्या हितासाठी, समाजाच्या रक्षणासाठी आणि समाजकार्यासाठी.
ज्यावेळेस विश्वामित्र राजा दशरथाला रामाची मागणी करतात तेव्हा राजा दशरथ यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न उपस्थित होतात आणि ते असे स्तब्ध होतात. त्यांच्या मनामध्ये भाव येतात की चांगलं सुखासीन आयुष्य जगणारा माझा कोवळा राजकुमार, ज्याला इथे सर्व सुख सुविधा आहेत आणि तो या माझ्या अयोध्येच्या राजाचा राज्याचा राजा हा आपसुकच होणार आहे. लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हे त्याचे भावंड आपापली जबाबदारी सुद्धा पार पडणार आहेत. तर मग विश्वामित्रांनी जो दिलेला प्रस्ताव आहे या प्रस्तावाला कसा होकार द्यायचा आणि हे कसं मान्य करायचं? माझ्या मुलाबाळांचं जे पुढचं आयुष्य आहे खडतर कशाला खडतर कशाला करायचं, या विचारामध्ये ते स्तब्ध होतात आणि या विचारातून ते विश्वामित्रांना म्हणतात की हे ऋषीवर, तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाही का? मी चक्रवर्ती सम्राट आहे. तुम्ही म्हणाल तो संघर्ष करण्यासाठी आम्ही तयार आहोत, तुम्ही म्हणाल ती जबाबदारी आम्ही पार पाडू, कुठल्याही संघर्षाला आम्ही सामोरं जाण्यास तयार आहोत आणि कितीही मोठा प्रसंग असेल तर तो आम्ही विजयी त्यामध्ये संपादन करू आणि तो विजय हा तुमच्या चरणाशी आम्ही समर्पित करू. परंतु विश्वामित्र आणि एकूणच हे जे समाजाचं चिंतन करणारा जो एक घटक होता त्या घटकाला पाहिजे होतं ते रामाचं नेतृत्व, कारण ही वेळ प्रयोगाची नव्हती. जर कुठलाही एक प्रयोग जर असफल झाला असता तर पूर्ण भारतवर्षाचं चित्र हे वेगळं झालं असतं, ही चिंता या लोकांसमोर होती. त्यामुळे राजा दशरथाला विश्वामित्र स्पष्ट शब्दात रामाची मागणी करतात आणि या बऱ्याच वेळेच्या प्रसंगानंतर राजा दशरथ विश्वामित्रांसमोर हतबल होतात, कारण की भविष्यामध्ये समुद्राच्या पलीकडे असणाऱ्या दानवांच्या महाशक्तीला आव्हान देण्याचा योजना या सर्वांच्या मनामध्ये होती. या योजनेची कल्पना ना रामाला होती ना दशरथाला होती. कदाचित असंही म्हणता येईल की या योजनेची जर थोडीशी जरी कल्पना राजा दशरथाला असती तर राजा दशरथांनी रामाला विश्वामित्राकडे सोपवलं नसतं. प्रसंगी त्यांचा कोप सुद्धा ओढवून घ्यायचं त्यांना प्रसंग जर आला असता तर त्यांनी तो त्यांचा कोप सुद्धा त्यांनी ओढवून घेतला असता. परंतु या सर्वातून मार्ग काढत हे आपलं आपल्या बुद्धीचं, आपल्या चातुर्याचं, आपल्या विश्वासाचं पूर्ण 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 शक्तीपणाला लावत विश्वामित्र हे राजा दशरथाला बाध्य करतात आणि राम आणि लक्ष्मणाला हे अयोध्येच्या बाहेर घेऊनच निघतात. मित्रांनो, आपल्या लाडक्या राजकुमाराला जो सुखासीन आयुष्य जगतो आहे अशा राजपुत्राला एका परस्वाधीन व्यक्तीच्या ताब्यात देणं हे सोपं काम नव्हतं.
आणि नंतरही राजकुमारासोबतचा जो प्रवास विश्वामित्रांचा सुरू झाला, हा प्रवास काही घोडे, उंट, त्यानंतर रथ, लवाजमा असा हा प्रवास नव्हता. खरं तर रामासोबत हा सगळा लवाजमा जाऊ शकला असता. विश्वामित्रांचा जो प्रवास सुरू झाला राम लक्ष्मणांचा, याच्यासोबत हा सगळा लवाजमा जाऊ शकला असता. त्यांनी तसा प्रयत्न सुद्धा केला, परंतु विश्वामित्राला रामाला अयोध्येच्या बाहेरील जे वास्तव आहे ते वास्तव त्यांना दाखवायचं होतं. त्यामुळे विश्वामित्रांनी हा सगळा लवाजमा बाजूला ठेवून राम लक्ष्मणांसोबत आपला प्रवास सुरू केला. या प्रवासामध्ये विश्वामित्रांनी रामाला ऋषीमुनींचे पडलेले सांगाडे त्यांना दाखवले, यज्ञशाळा ओस पडल्या हे त्यांना दाखवले, विद्यालय शिक्षण व्यवस्था डिस्टर्ब झालेली हे पण त्यांना त्यांनी दाखवले, वनवासी जे वनामध्ये राहणारे नागरिक आहेत त्यांच्यावरती कसे अत्याचार होतात ही याचं सुद्धा त्यांना दर्शन घडवलं. शहरामध्ये असणारे महिला, आबाल, वृद्ध, पुरुष, स्त्री, पुरुष या सर्वांवरती राक्षसांकडनं होत असणारे अत्यंत नीचस्तरीय जे अत्याचार आहेत हे सगळे अत्याचाराचं दर्शन रामाला या माध्यमातून घडलं, लक्ष्मणाला सुद्धा या माध्यमातून हे दर्शन घडलं. आणि हा प्रवास करत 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 राम, लक्ष्मण आणि विश्वामित्र आपल्या आश्रमामध्ये दाखल होतात. खरं तर रामाला त्याच्याच राज्यामध्ये सुखासीन आयुष्य जगत असताना देशातलं, विश्वातलं सर्वोच्च ज्ञान प्राप्त करता आलं असतं, सर्वोच्च शस्त्र अस्त्रांचं शिक्षण त्याला प्राप्त करता आलं असतं. परंतु विश्वामित्राला हे ठाऊक होतं की जर समाजाच्या हिताचा जर राजा सिद्ध करायचा असेल, सिद्ध जर नेतृत्व करायचं असेल, देश हिताचं जर नेतृत्व जर सिद्ध करायचं असेल तर ते मखमली आयुष्य जगत असताना सिद्ध होऊ शकत नाही. त्याला समाजाच्या प्रसंगांची, समाजाच्या अडचणीची जाण हवी असते. म्हणून विश्वामित्र आणि एकनुस्त्री ही त्यांचा जो समूह आहे त्यांची ही योजना असते. या योजनेचा एक भाग म्हणून हा सगळा प्रसंग आपल्या डोळ्यासमोर येतो. आणि विश्वामित्र रामाला, लक्ष्मणांना जगातलं अत्युच्चातलं अत्युच्च नॉलेज आपण ज्याला म्हणू ते त्याला देतात, सगळं ज्ञान रामाला देतात, शस्त्र अस्त्रांचं शिक्षण रामाला देतात, लक्ष्मणाला देतात. आणि राम आणि लक्ष्मण सुद्धा तन्मयतेने त्या शिक्षणाला, त्या ज्ञानाला ते आत्मसात करतात. आणि सर्वात पहिले या किशोरवयीन राजपुत्राचा, राजकुमाराचा प्रसंग हा त्राटिका, मारीच आणि सुबाहू या तीन राक्षसांसोबत याचं हे युद्ध होतं. आणि या तीनही राक्षसांना त्यांचा ते वध करतात. आणि हा जो पहिला विजय असतो हा पहिला राम विजय तिथे राम संपादन करतात.
या तीनही राक्षसांना राम अतिशय सहजतेने मारतात, परंतु हा सहजतेने झालेला विजय याचे परिणाम संपूर्ण भारतवर्षामध्ये फार सकारात्मक पडतात. प्रत्येकाच्या मनामध्ये एक स्फुल्लिंग निर्माण होते की आमचा राम आलेला आहे, आमचं नेतृत्व आता हा राम करणार आहे आणि राक्षसांचा आणि समुद्र पलीकडील असणाऱ्या महाशक्ती, समुद्राच्या पलीकडे असणाऱ्या राक्षसी महाशक्तीपासून राम आम्हाला वाचवणार आहे आणि राम आम्हाला यातून तारणार आहे. हा जो विजय आहे, हा जो पहिला राम विजय आहे, हा फार महत्त्वाचा होता. आणि तिथूनच मग रामाचं एकंदरीत राजकुमाराचं हे जे सगळं आयुष्य आहे हे कलाटणी घेतं आणि मग तो हा सगळा प्रवास आपण रामायणामध्ये बघतो की मग त्याच्या त्या प्रवासामध्ये अनेक सहप्रवासी जुळतात, त्याला अनेक सहप्रवासी समाजाच्या सर्व घटकातील सर्व स्तरातील प्रवासी ते त्याला त्या रामाला मदत करतात. त्यामध्ये केवट असतील, माता शबरी असेल, त्यानंतर हे सगळे वानर सेना असेल, अशी अनेक अनेक नगरामध्ये राहणारे, वनांमध्ये राहणारे सर्व रामाला या सर्व रामकार्यामध्ये, देशकार्यामध्ये मदत करतात. आणि इथूनच हा रामाचा प्रवास सुरू होतो. आणि आपण नंतर बघितलंच की कसा तो राम विजय होतो. आणि या राम विजयामध्ये असताना, या प्रवासामध्ये असताना एक गोष्ट मात्र अधोरेखित करण्यासारखी आहे की धर्म म्हणजे काय, धर्माचं जिवंत उदाहरण म्हणजे काय, तर प्रभू श्री राम आहेत. कारण प्रभू श्री रामांनी राजधर्म कसा असला पाहिजे, पुत्रधर्म कसा असला पाहिजे, पितृधर्म कसा असला पाहिजे, त्यानंतर हे सगळं धर्माचं एक जे जिवंत उदाहरण आहे, याच्या मर्यादा रामांनी आपल्या आयुष्यामध्ये घातल्या आणि त्या जगून दाखवल्या. म्हणूनच राम हे मर्यादा पुरुषोत्तम होतात. राजकुमारापासून झालेले राजाराम, राजारामापासून झालेले मर्यादा पुरुषोत्तम राम, हा जो प्रवास होता हा प्रवास मखमली आयुष्याचा नव्हता, सुखासीन आयुष्याचा नव्हता, तर हा दगड धोंड्यातला प्रवास होता, हा कंदमुळे खाऊन जगलेला प्रवास होता, हा गवतावर झोपून झालेला प्रवास होता आणि हा कंटकाकीर्ण मार्ग होता. कंटकाकीर्ण मार्ग प्रस्थापित केल्याशिवाय, त्याच्याहून पादाक्रांत केल्याशिवाय हे यश संपादन होणार नव्हतं, हे विश्वामित्रांना चांगल्या प्रकारे या गोष्टीची कल्पना होती. आणि हे सगळं होत असताना राम सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आला, राम प्रस्थापित झाला, समाजामध्ये राम आला, देशामध्ये राम आला. याच तुलनेतून मग पुन्हा गेल्या 500-550 वर्षांचा जो संघर्ष आहे, आपण बघतो की राम जन्मभूमी आंदोलन जे झालं याची सुद्धा याच अनुषंगाने फार आवश्यकता होती. हा राम पुन्हा प्रस्थापित करणं गरजेचं होतं.
कलंक जो आपल्या सर्व देशबांधवांवरती होता, जो अत्याचाराचा कलंक होता, जो पराभवाचा कलंक होता, हा पुसणं फार गरजेचं होतं. म्हणून हे राम जन्मभूमीचं आंदोलन फार गरजेचं होतं. या आंदोलनातून पुन्हा एकदा राम हा प्रत्येकाच्या आयुष्यात आला, तो पुन्हा राम प्रत्येकाच्या आयुष्यात जागृत झाला. आणि यानंतर आज जे राम मंदिर, जे भव्य राम मंदिर अयोध्येमध्ये राम जन्मभूमीच्या ठिकाणी जे बनते आहे, ते भव्य राम मंदिर सुद्धा याचाच एक भाग होता, त्याची सुद्धा तेवढीच आवश्यकता होती. मित्रांनो, आपण बघतो आहे की हे जे भव्य राम मंदिर होते आहे, हे राम मंदिर, मंदिर वही बनाएंगे, मंदिर भव्य बनाएंगे हा जो नारा इतक्या वर्षापासून सुरू होता, त्या नाऱ्याची फलश्रुती, तो जो नारा अनेक देशबांधव जगले आणि अनेक लोकांनी त्यासाठी गोळ्या झेलल्या, अनेक लोकांनी त्यासाठी कष्ट उपसले, अनेकांनी त्यासाठी आपल्या सुखासीन आयुष्याचा त्याग केला, त्याची ही फलश्रुती आहे. त्यामुळे रामाचं भारतामध्ये येणं, रामाचं प्रस्थापित होणं हे सुद्धा फार गरजेचं होतं. राम मंदिराचं आंदोलन सुद्धा फार महत्त्वाचं होतं. आणि त्यानंतर राम जन्मभूमीवर भव्य राम मंदिराची निर्मिती आणि त्या राम मंदिरामध्ये रामाची प्रतिष्ठापना होणं हे सुद्धा फार महत्त्वाचं होतं. या तीनही प्रसंगातून राम आपल्या आयुष्यात पुन्हा आलेले आहेत. रामाचं अस्तित्व पुन्हा जागृत झालेलं आहे. रामाचं अधिष्ठान पुन्हा आपल्या या संपूर्ण जनमानसामध्ये निर्माण झालेलं आहे. तर मित्रांनो, या निमित्ताने राम आपल्या आयुष्यात आले, राम पुन्हा भारतवर्षात आले आहेत. असं म्हणतात की रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. सध्या इथेच थांबूया.